नमस्कार मित्रांनो, पुन्हा राजकीय भूकंप होणार, शरद पवारांचं एका वाक्यात उत्तर. मी वाट बघत आहे त्या भूकंपाची. काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप होतो की काय अशी चर्चा रंगली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षाचे नेते संजय राऊत आणि काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी शिवसेना शिंदे पक्षाचा नवा उदय होणार असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी थेट दावोसवरून व्हिडिओद्वारे हा दावा खोडून काढला. त्याशिवाय ठाकरे गटाचे अनेक नेते माझ्या संपर्कात असल्याचं म्हटलं. शिवसेना ठाकरे गटाचे चार आमदार, तीन खासदार आणि दहा माजी आमदार आणि काँग्रेसचे पाच आमदार शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्याचा असल्याचा उदय सामंत यांनी सांगितलं आहे. यावर शरद पवार यांना प्रश्न विचारण्यात आल्यास त्यावर शरद पवारांनी एका वाक्यात उत्तर देत राजकीय भूकंपाशी संबंधित विषयावर भूमिका मांडली. नेमकी काय म्हणाले शरद पवार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शरद पवार यांनी आज कोल्हापूर येथे पत्रकार परिषद घेतली. त्यावर त्यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या दाव्याबाबत प्रश्न विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले की मी उदय सामंत यांचं विधान ऐकलं. दावोस इथे ते गुंतवणूक आणण्यासाठी गेले होते, पक्ष फोडण्यासाठी गेले होते. दावोस इथे त्यांनी केलेल्या विधानाने मुख्यमंत्र्यांचा दौऱ्याचा जो उद्देश होता त्यांच्याशी सुसंगत नव्हती. शरद पवार पुढे म्हणाले, काही खासदारांचे फोटो मी पाहिले, तरीही ते लोक ठाकरेंची शिवसेना सोडतील असं मला अजिबात वाटत नाही, कारण ते लोक वाटेल ते करतील पण बाळासाहेबांच्या विचारधारा सोडणार नाहीत. दावोसमध्ये ज्या कंपनीशी करार झाले त्यातील बहुसंख्य कंपन्या भारतातील होत्या. फक्त एकाच परदेशी कंपनीने महाराष्ट्राची करार केलेला आहे. अठ्ठावीस भारतीय कंपन्यांनी समस्य करार केलेला आहे. त्यातील वीस कंपन्यांनी महाराष्ट्रातील असून त्याही पंधरा मुंबईतील आहेत. जशी माहिती आता समोर येत असल्याचे शरद पवार म्हणाले. या कंपन्या गुंतवणूक करणार आहेत आधीच ठरले होतं, मग त्या सगळ्यांना दावोसला निमंत्रण केलं गेलं. तिथून महाराष्ट्र गुंतवणूक आणल्याचा दावाही त्यांनी केला असंही शरद पवार म्हणाले. उदय सामंत वीस आमदार घेऊन बाहेर पडणार का? महाराष्ट्रात राजकीय भूकंप होणार का? असाही प्रश्न यावेळी शरद पवार यांनी विचारण्यात आला होता. त्यावर ते म्हणाले की मी वाट बघतोय हे लोक कधी बाहेर पडतात. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.